एक साधा शॉट होता, शि शिका सिम्बाचा एक शॉट होता, ड्रॅगन आणला होता कॅमेरा, ड्रॅगन.
शिकायला मिळतं.
आता सगळे कॅमेरे झालेत, तो हाय स्पीडला उपयोग होतो, दीड हजार फ्रेम वगैरे जा जातो तो. <coughs> तर तो आणला, तो शॉट होता, तो काय गोळी मारतो हा आमचा रणवीर सिंग गोळी मारतो, पण हाय स्पीड असं जी गोळी उडते. आता हे शॉट काय आहे? पण मी तो शॉट बघायला रात्री दीड वाजता शॉट होतो, दीड वाजता.
ओ, आणि तुमचा तेव्हा सीन नव्हता.
माझा संबंधच नाही, मी नव्हतोच ते, मी बहादूर दाखवलं आहे, मी नव्हतो, मला माहिती मी नाही आहे तिकडे. मी दीड ते साडेदीड दोन तास तिकडे बसलो होतो मॉनिटरवर, काय शॉट घेतात, काय शॉट घेतात. तर तुम्हाला अशी वाटतं ठळाक गोळी मारत तशी गाडी उडते असं वाटतं, तो शॉट नाही, बाहेरून रोहित शेट्टीने गोळी टाकली आहे आणि तो रिव्हर्स शॉट घेतला आहे.
ओ.
पहिले दोन शॉट घेतले तर गोळी छान उडत नव्हती, तसं छान अशी उडतेशी त्याला हवी होती. मग त्याने केली, बाहेरून टाकली गोळी सिम्बामध्ये, बाहेरून गोळी टाकले अशी आणि ओके झालं शॉट.
हम्म. सिम्बामध्ये. हम्म.
हे को हे कोण शिकवणार, हे आपल्याला शिकायला लागतं, तुम्हाला हात धरून कोणी शिकवत नाही.
शिकायचं. बरोबर.
तर मला माझ्यावरती मी प्रत्येकाला बघत आलो, प्रत्येकाकडनं मी घेत आलो, हे अच्छा आहे, हे अच्छा आहे, हे अच्छा आहे, यामुळंच हे चांगलं आहे, यामुळं ते अजून टिल टुडे टिल टुडे अच्छा आहे, हे चांगलं आहे, आपल्याला उपयोगी पडेल ना पडेल पण चांगलं आहे ते घ्या तुम्ही. मी कुठल्या शाळेत जाऊ, मी कुठल्या शिबिरात जाऊ, मी अरे असं ठरवून काही होत नाही. तुम्ही जा, तुम्ही करा, तुम्ही करत राहा, मिळेल तिकडे. अशी नावं घेऊन काय होणार आहे?
बरं, तुम्हाला पहिला अ, तुम्ही म्हणता आईने सपोर्ट केला, घरच्यांनी <clears throat> support केला आणि कसं बँकेतल्या मित्रांनी कसं सपोर्ट केलं, जे आता तुमचे काही सहकलाकार म्हणूनही बरेचसे अ, सोबत काम केलंय किंवा अजूनही ते छान आहेत या इंडस्ट्रीमध्ये.
हो
सो पहिलं असं तुमचं काम प्रोफेशनली, व्यावसायिक नाटक असू दे किंवा ते सिनेमा असू दे, तो आठवतोय तुमचा तो पहिला दिवस तुम्हाला?
हो, का नाही.
नाटकाविषयी मला आधी ऐकायला आवडेल.
नाटकाविषयी मी पहिलं नाटक केलं होतं बोल बोल म्हणता,
हं.
हे नाटक मी केलं होतं ए एकोणीसशे त्र्याऐंशी साली.
ओ.
रामदास पाध्येंचं नाटक होतं ते, दिलीप कोलटकर डिरेक्टर आणि निर्मातेसुद्धा रामदास पाध्ये होते.
हं.
त्यात मी त्यांच्या बावल्याची भूमिका केली होती.
हं.
मी बावला आहे, मी बावल्याची भूमिका केली.
हं.
तो गोल्डन वीक, ते पिंक असे गाल केलेले, लाल छोटे ओठ आणि सगळं ते ग्लो जे मी बाव बावला केला होता.
हं.
रवींद्र नाट्य मंदिरला ओपनिंग होतं आमच्या नाटकाचं, रवींद्र नाट्य मंदिर, आणि सगळी आपली मित्रमंडळी आली होती. ते नाटक संपल्यानंतर छोटंसं काम होतं माझं, फार मोठं काम नव्हतं, पण त्या नाटकात होते रामदास पाध्ये, त्यांच्या मिसेस, त्याच्यात अजय वडावकर, आमचे राम नगरकर, मनोरमा वागळे,
कोण कोण होतं नाटकामध्ये? हं. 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 हां.
आणि मी असे असे आम्ही होतो. तर तिथेसुद्धा एक मला छान लोकं मिळाली. Pradeep Deshpande for music, Visu Kamerkar for lighting. Technical पहिल्या नाटकापासूनच मला इतकी छान कंपनी मिळाली. तिथे मला खूप शिकता आलं, खूप शिकता आलं. मी एटी थ्री म्हणजे जस्ट कॉलेजमधनं आलो आणि एटी वनला कॉलेज झालं आमचं आणि एटी थ्रीला पहिलं कमर्शियल नाटक.
हो.
एटी थ्री एटी थ्री होत नाही, एटी फायला पहिला सिनेमा, दामू केंकरे डायरेक्टर, चारू दत्त सरपोतदार आदित्यचे काका,
हं, हं, हं.
का काका नाही सॉरी आजोबा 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 त्यांचे, ते निर्माते. त्याच्यानंतर ॲक्टर अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे,
हं. कोणत्या सिनेमाचं हे म्हणताय?
तुझ्यावाचून करमेना, वर्षा उसगावकरचा पहिला सिनेमा.
हो. हो.
त्यानंतर मी, जयवंत वाडकर, चेतन दळवी, राजन तामाणे होता. ही सगळी गँग पहिला सिनेमा. दोन का तीन सीन होते आमचे, दोन तीन सीन. काय झालं, सुरुवातीला हे काम केलं नाटकातलं, सिनेमातलं काम केलं, ॲप्रिसिएशन खूप मिळालं. बरं, मला अशोक मामाने सांगितलं ना, बघितलं चांगला करतोस, चांगला करतोस, चांगला करतोस, तो त्यांची स्टाईल तो पण माणूस एनकरेज करण्यात, एनकरेज.
हं. <laughs> त्यांची स्टाईल. <laughs>
तर लक्ष्मीकांत होताच आमचा, कारण लक्ष्मीबरोबर नाटकं वगैरे केली होती ना मी, नाटकं केली होती, हा चित्रपट पहिल्यांदा केला होता, त्यामुळे तो होता.
हं.
पण अशोक मामाबरोबर कधी काम केलं नव्हतं मी, पण घाबरलो होतो मी.
हं.
पहिला सीनच त्याच्या अशोक मामाबरोबर होता.
हो.
आयुष्यातलं पहिला सिनेमा, पहिला शॉट अशोक मामाबरोबर, ते पण पॅरापीटवर, आठ दहा फुटं पॅरापीट, त्याच्यावर सीन होता
हो.
आणि केला होता सीन. पण मामा मला हे असे एनकरेज करत गेले हे लोक, छान लोक मला मिळाले.
हं.
मी हिंदी सिनेमा केला तेजाब, मोठा सिनेमा त्यावेळेला, मोठा तेजाब.
तेजाब कसा मिळाला तुम्हाला?
तो केतन मजदेकर, एन चंद्रांचा हा होता मेवणा,
हं.
तो एकांकिका वगैरे बघायला, नाटकं वगैरे बघायला यायचा.
हां.
तर त्यावेळी चंद्राजी म्हणाले की मला तशी मुलं पाहिजे जरा, डान्सर, परफॉर्मर. त्याने माझं नाव सुचवलं. मी जाऊन भेटलो आणि मी मग जय म्हटलं, मी घेऊन गेलो, चल हा पण आहे, चांगला चांगला आहे चांगला आहे, मी त्याला घेऊन गेलो.
हो, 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 हो.
त्यामुळे गेलं, आम्हाला असं वाटलं टाइमपास कोण आहे काय माहितीच नाही काय, आणि काहीच माहीत नाही.
अनिल कपूर वगैरे आहे असं काहीच माहीत? ओह!
एक हिंदी सिनेमा आहे तेजाब असं असं आहे म्हणून गेलो आणि बघितलं, बाप रे,
हं.
एवढी लोक आहेत, एवढा मोठा सिनेमा आपण करतोय, काही माहीत नाही. बरं करताना असेच ना आम्ही वन ॲक्ट प्लेवाले बिनधास्त करतो, बिनधास्त.
हां. हां.
पहिला त्याचा सीन तो हॉटेलवाला, तेरे को पता चला क्या, तो जॉनीभाईमुळे आम्ही जरा रिलॅक्स झालो.
हं, हो. हं.
जॉनीने आम्हाला खूप रिलॅक्स केलं. पहिला सिनेमा टेन्शन टेन्शन, त्याची मराठी पिक्चर केलं होतं, त्यामुळे सिनेमा सिनेमा असं माहीत होतं. पण जॉनीने थोडंसं रिलॅक्स केलं. चंकी पांडे, चंकी पण नवीन होता त्यावेळी, तो एक सिनेमा लागायचा पण होता, आग का गोला का काहीतरी त्याचा सिनेमा लागायचा होता. त्यामुळे ते करत गेलो. बाबा आझमी, मी जो हिट झालो ते डोक हे करा डोळ, ते मला ह्याने आठवण करून दिली बाबा आझमीने.
हं. <laughs>
अरे कुछ करना यार, तेरी एंट्री है पाट्या, तेरी एंट्री, कुछ कर यार. तो क्या करू, माहीत नाही ना काय करायचं, कुछ कर ना यार. मग देखील म्हणून डोळे डोळे उघडतात, डोकं बाजू की चांदी हो रही है.
हां, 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 हां. आणि तो एकदम क्लोज शॉट दिलेला आहे तुम्हाला.
क्लोज शॉट आहे, क्लोज शॉट आहे, मिड शॉट कळतं.
कारण ते लगेच कळतं त्या शॉटमध्ये.
हो, ते लोक अजून आठवण काढतात.
हो, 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 हो.
आता अडतीस वर्ष होतं रे सिनेमाला त्या, अजून लोक आठवण.
पहिला दिवस आठवतोय तेजाबचा शूटिंगचा?
तो सांगतो काय ब्रिटानिया
नाही, नाही, पण अनिल कपूर आहे सिनेमा. अनिल कपूर तेव्हा मला वाटतं ऑलरेडी स्टार असणार.
अनिल कपूर स्टार होता तेव्हा, त्या त्याच्यावर नव्हतं आमचं काम.
अनिल त्यावेळेला. हं, हं.
आम्ही जवळजवळ पहिले तीन चार दिवस चंकी पांडेबरोबरच आम्ही केलं होतं. त्यामुळे नंतर अनिल कपूर आणि अनिल कपूर मग अनिल कपूरच्या मागे आम्ही. तो पण मस्त होता, तो मस्त मस्त म्हणजे एवढा ॲप्रोच आमचा चांगला होता की मी त्याला उचलून आमच्या मराठी सिनेमाला आणलं होतं.
<laughs>
हमाल डे धमाल,
हम्म.
राकेश रोशनचं काला बाजारचं शूटिंग चालू होतं. सगळे सत्तर ऐंशी लोक आम्ही गेलो सेटवर, पण ये सीन यहाँ नाही होऊ शकतं, त्याचं उचलून आम्ही फिल्म सिटीला आणलं होतं आणि फिल्म सिटीला शूटिंग केलं.
हं.
एक रुपया नाही घेतला त्यांनी आमच्याकडनं, पुरूकडनं, पुरू बेडे प्रोड्युसर होता, director, producer director
डिरेक्टर होते, producer producer director. कुठला सिनेमा ह्याचा? हमाल दे धमाल.
हमाल डे धमाल.
लक्ष्मीकांत बेर्डे आहेत तो.
हो हो, अनिल कपूर गेस्ट रोल नाही का, दोन सीन आहे, एक फोन कट आहे आणि एक
हो, हो. त्याच्यामध्ये आहेत अनिल कपूर. हो. हो, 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 हो. आणि त्यांचा तो पहिलाच मराठी सिनेमा असेल मला वाटतं.
पहिला पहिला त्यालाही आवडत होतं, कारण तो तसा मराठीच, तो राहायचा चेंबूरला, सगळे त्याचे सराउंडेड त्याचे मित्र मराठीच होते
हो. हो, हो, हो. हं. हं, मराठी. ते मराठीच बऱ्यापैकी बोलतात पण.
बऱ्यापैकी.
हां, हां.
आता नाही, आता नाही बोलतो एवढं, आता नाही, आता गेट टच केलं ना खूप वर्ष.
हं, हं.
त्यावेळी तो बोलायचा, मला थोडं मराठी येते, मी बोलतो, असं काही बोलायचं तो.
<chuckles>
हे सगळे अशी मला मिळत गेले, म्हणून मी नशीबवान आहे. अशी लोकं मला मिळाली, मी नशीबवान आहे.
पण तेव्हा तुमचा जो हॉटेलमधला सीन आहे, तुम्ही सगळे बसलेले आहात आणि मला वाटतं माधुरी येते आणि ती ऐकते त्याचा तो एक वेग तो वेगळा सीन आहे.
तो वेगळा, तो सीन वेगळा.
तो वेगळा आहे.
हा दिनेश हिंगू, ते पैसे टाकतो आणि मग आम्ही त्याला फसवतो आणि फुकट बिल दे, चहाचं बिल भरून आम्ही निघून जातो.
हां. हां, हां, हां. हं, हं.
तो माधुरी दीक्षितचा पण सीन आम्ही केला होता.
हं, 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 हं.
आता मी तिथे राहतो, राहायचो तेव्हा इमामवाडा भेंडी बाजार, आता मी राहतो ना अंधेरी वेस्टला, त्या समोर ते हॉटेल आहे कोर्ट यार्ड, तिथे मला काय मी इथेच राहायला येणार आता वीस वर्ष.
हां. हां. हं, हं. तिथे तो सीन सी शूट झालाय.
कोर्ट यार्डमध्ये सीन Not courtyard, garden court.
ओह! Okay.
Garden court म्हणून हॉटेल आहे, तिथे तो सीन आम्ही शूट केला रात्री. हॉटेल चालू अकराला वगैरे शूटिंग चालू होतं अकरा.
अच्छा, म्हणजे तो जो माहोल आहे हा पूर्ण खऱ्या हॉटेलचा माहोल आहे?
खरं आहे, लोक येतात जात आहेत, खरं आहे, हो खरं आहे, खरं आहे.
तरीच त्याचा आवाज आणि तो एकदम तुम्हाला रिअल मिळाला असेल.
हां, ते रेकॉर्ड करू, फक्त डबिंग करतो आपण, पण ते खरं शूट केलं आहे.
हं, हं. हं.